बांधवांनो, या ठिकाणी लक्ष द्या. तीन दिवस पोटात अन्नाचा कण नसतो, वाघ परत उभा राहिलाय. केवळ तुमच्या तुमच्या सहकार्याने, तुमच्या जीवावर उभा राहिलाय.
मराठा आरक्षणासाठी उपोषणाला बसलेले मराठा योद्धा जरांगे पाटील यांचा उपोषणाचा आझाद मैदानावरील आजचा तिसरा दिवस.
या ठिकाणी मराठा
असे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावा.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
हम सब, हम सब. कोण म्हणत येत नाही, कोण म्हणत येत नाही. हम सब एक मराठा. आता असा नाश्ता केला नसेल तर नाश्ता करून या, पण ही ऊर्जा आपल्याला कायम ठेवायची आहे आणि आरक्षण मिळाल्याशिवाय मुंबई सोडायची नाही असं दादांनी सांगितलं.
आरक्षणाचा प्रश्न मिटत नाही तोपर्यंत आपण मुंबई सोडायची नाहीये. अरे मित्रांनो, हे ऐका ऐका, चला दादांना तर मोबाईल करून पाठवलाच, पण मला एक सांगा, आपण या ठिकाणी जे या ठिकाणी आलेले बांधव आहेत, आपल्या या बहिणींनी आपल्याला सुद्धा बोलून लावलंय का नाही? येस, म्हणजे बघा, एक वाघ इथं बसलाय, पण वाघाचे बछडे अख्ख्या मुंबईमध्ये राज करताय. सरकारने सरकारने लक्षात घ्यावं, आम्हाला झुलवण्याचं झुलवण्याचं काम करू नये ही विनंती करतो. दादांचा शब्द आहे म्हणून आम्ही शांत आहोत. दादांच्या जर प्रकृतीला जर कमी जास्त झाला तर आम्हाला मुंबईतच नव्हे तर महाराष्ट्रात घेणं देणं नाहीये. आवाज पाहिजे, आवाज आवाज आवाज. एक मिनिट चला, आता ही घोषणा कुठे गेली पाहिजे? वर्षा बंगल्यावर. चला आता छत्रपती शिवाजी महाराज की. अरे एक मराठा, अरे एक मराठा, मराठ्यांना आरक्षण, मराठ्यांना आरक्षण. अरे कोण आरक्षण देत नाही? मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण. धन्यवाद मित्रांनो.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, एक मराठा.